कृषिमंत्री Manikrao Kokate अजितदादांचं अभय असल्याचं पाहायला मिळतंय. शब्दाच्या पक्क्या अजितदादांची मुदत संपली आहे, तरीही त्यांच्यावर कारवाई झाली नाहीये. अजितदादांनी कोकाटेंना समज देऊन सोडलेलं आहे. कोकाटेंच्या बैठकीमधील माफीमुळे खुर्ची वाचली अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. दिलेला शब्द पाळणारे नेते म्हणून अजितदादांची ओळख आहे. अजितदादांनी Manikrao Kokate प्रकरणी कारवाई करण्याचा शब्द दिला होता. मंगळवारी निर्णय घेणार असं अजितदादा म्हणालेले होते. अजितदादांनी माणिकरावांसोबत बैठक केली, पण माणिकरावांबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी आता दादा क्या हुआ तेरा वादा असं म्हणायला लागले. विधानसभेमध्ये ऑनलाईन रमी खेळतानाच्या व्हिडिओमुळे वादात सापडलेल्या कृषिमंत्री Manikrao Kokate यांच्यावर ajit pawar कारवाई करणार असं बोललं जात होतं. मात्र ajit pawar आणि Manikrao Kokate यांच्यात जवळपास 45 मिनिटं चर्चा झाली आणि यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. मंत्रालयात अँटी चेंबरमध्ये ajit pawar आणि कोकाटे यांची तब्बल 45 मिनिटं चर्चा झाली. यावेळी अजित पवारांनी कोकाटे यांना चांगलं झापल्याची माहिती मिळते. मात्र त्यांच्या मंत्रिपदाला अभय मिळाल्याची माहिती आहे. तर पाहूयात ajit pawar आणि कोकाटे यांच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे. बोलताना वागताना भान ठेवलं पाहिजे असं अजितदादांनी सांगितलेलं आहे. तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये, यापुढे बोलताना वागताना काळजी घेईन असं Manikrao Kokate म्हणाले. तर कृषिमंत्री Manikrao Kokate आणि ajit pawar यांची जवळपास 45 मिनिटं चर्चा झाली आणि या बैठकीदरम्यान ajit pawar यांनी Manikrao Kokate यांना समज दिल्याचं कळतंय. मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे विरोधकांकडून अनेक अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. अजितदादा यांनी आश्वासन दिलेलं होतं की कारवाई केली जाईल, मात्र अजितदादा यांनी शब्द पाळला नाहीये का? अजितदादा कृषी मंत्र्यांना अभय देतायत का अशी चर्चा सध्या सुरू आहे.
Zee 24 Taas.